बापुसो भंडगे सेट परीक्षा उत्तीर्ण. गतवर्षीच्या नेट परीक्षेच्या यशानंतरचे हे दुहेरी यश. UGC अंतर्गत सावित्रीबाई फुले विद्यापीठ म्हणजे पुणे विद्यापीठ यांच्या वतीनं महाराष्ट्र व गोवा राज्यातील सहाय्यक प्राध्यापक या पदासाठी सेट या स्पर्धा परीक्षेचे दरवर्षी आयोजन केलं जातं. रविवार दिनांक 15 जून 2025मध्ये सहाय्यक प्राध्यापक या पदासाठी घेण्यात आलेल्या या राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षेचा निकाल पुणे विद्यापीठाने नुकताच घोषित केला असून या परीक्षेमध्ये अजनाळे गावचे सुपुत्र, उपक्रमशील शिक्षक व नवोदित लेखक बापुसो एकनाथ भंडगे हे मराठी या विषयातून उत्तीर्ण झालेले आहेत. गतवर्षीच ते राष्ट्रीय पातळीवरील नेट ही परीक्षा देखील उत्तीर्ण झालेले आहेत. व्यापक, विस्तृत व उच्च कठीण पातळीवरचा अभ्यास असणारी ही राज्य पातळीवरची परीक्षा असते. महाराष्ट्र व गोवा राज्यातील 18 प्रमुख शहरातील 69 केंद्रांवर अत्यंत पारदर्शकपणे ही परीक्षा घेण्यात येते. यामधून केवळ 6% उच्च गुणवत्ताधारकांना क्वालिफाईड ठरवलं जातं. या परीक्षा ते उत्तीर्ण झालेले आहेत. त्यांनी आपले प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अजनाळे, विकास विद्यालय अजनाळे येथे माध्यमिक शिक्षण, ज्युनियर कॉलेजचे न्यू इंग्लिश स्कूल सांगोला येथे अध्यापक विद्यालय एखतपूर येथून D.Ed., Shivaji विद्यापीठ कोल्हापूर येथील बहिस्थ विभागातून BAचे शिक्षण तर टिळक विद्यापीठ बहिस्थ विभागातून MAचे मराठी विषयातून शिक्षण घेतलं आहे. सेट व नेट या परीक्षांसाठी असलेला अभ्यासक्रम जरी व्यापक, विस्तृत व उच्च कठीण पातळीवरचा असला तरीही या परीक्षांसाठी प्रयत्न करत असलेल्या परीक्षार्थींनी आपल्या अभ्यासाचे योग्य नियोजन करणे, विशेषतः स्वतःच्या शब्दात नोट्स लिहून काढणे व आवश्यक असे संदर्भ साहित्य वापरले की अपेक्षित यश मिळू शकते, हे त्यांनी आवर्जून सांगितले. त्यांच्या या उज्ज्वल यशाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर shivkaal news channel like, share, subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. शिवकाळ न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.